नमस्कार, Varsha's Kitchen and Vlogsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण काय बनवणार आहोत? कैरीचं लोणचं. तर पहा, मी इथे 1 किलो कैरी आणलेली आहे. स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. अर्धा तास पाण्यात ठेवली होती, कारण त्याच्यावरचा चीक जे आहे ना तो पाण्यामध्ये निघून जातो. अर्धा तास भिजत ठेवली होती. आता ही आपण चिरून घेणार आहोत. इथे मी 1 किलो कैरी आणली होती, ती स्वच्छ धुवून चिरून घेतली आहे. बघा, अशी बारीक तुकडे केले आणि घरीच चिरली आहे मी. आता आपण यामध्ये मीठ टाकणार आहोत. आता ह्याच्यात मीठ टाकल्यानंतर आपण हळद टाकणार आहोत. आता हळद मीठ टाकल्यानंतर आपण हे थोडंसं कालवून घ्यायचं. आता ह्या मिठामध्ये आणि हळदीमध्ये आपण 2 दिवस ठेवणार आहोत भिजून. ह्याचं पाणी आहे ना लोणच्याचं, ह्याचं पाणी 2 दिवसांनी भरपूर निघतं. ते केल्यानंतर आपण लोणचं घालणार आहोत. इथे आपण हळदीच्या आणि मिठाच्या पाण्यामध्ये 1 दिवस पूर्ण ठेवले होते, 24 तास. त्यानंतर आता ही निथळायला ठेवणार आहोत आपण. ह्या चाळणीत गाळून घेणार आहोत. याचे पाणी जे आहे ना ते सगळं काढणार आहोत आपण. ते सगळं निथळून आहे ना एका टॉवेलवर किंवा कॉटनच्या कापडावर आपण हे आथरणार आहोत सुकवायसाठी. खालून बंद केलाय का? हे बघा, मी मोहरी घेतलेली आहे. त्यानंतर लाल तिखट आहे, बडीशोप आहे, मेथी आणि हे हळद. आणि आता आपण हिंग घेणार आहोत. ते आपण मोहरी भाजून घेणार आहोत. त्यानंतर ही बडीशोप भाजून घेणार आहोत. आता आपण हे भाजून घेणार आहे. थोडंसं भाजून घ्यायचं, याला गरम करून घ्यायचे. इथे बघा, आपली भाजून झाली आहे मोहरी आणि बडीशोप. आता आपण हे भाजणार आहोत मेथी. मेथी दाणे भाजून घ्यायचे. इथे बघा, आपण मिक्सरमधनं मोहरी आणि बडीशोप काढून घेतली. पूर्ण बारीक पिठासारखं नाही करायचं, जरा जाडसरच ठेवायचं. हे बघा, आता परत दुसरं घेणार आहे मी. इथे मी मेथ्या आहे ना जाडसर करून घेतलेल्या आहेत, ते आता आपण ह्याच्यात टाकणार आहोत. बडीशोप आणि मोहरीची डाळ आहे ती पण टाकून घेणार आहोत आपण.
थोडी शिल्लक ठेवली, आपल्याला लागली जशी लागेल तशी घेणार आहोत आपण. आता हे लाल तिखट, हे लाल तिखट आहे, हे बेडगी मिरचीचं आहे, त्यामुळे हे तिखट नाही आहे जास्त. आणि ही हळद. आता ह्याच्यात आपण मीठ घेणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये आपण हिंग घेणार आहोत. हिंग घेणार आहोत आपण, हिंग टाकणार आहोत. आता हे आता आपण कालून घेणार आहोत सगळं. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला मसाला जास्त हवा असेल तर जास्त टाकू शकता तुम्ही. मी पॅन ठेवलेला आहे, एक वाटी तेल टाकते आणि अजून थोडंसं तेल टाकणार आहोत. तेल आपल्या आवडीप्रमाणे टाकायचंय. आता हे तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी, जास्त उकळायचं नाहीये, तेल गरम करायचं. इथे आपलं तेल जरा कोमट आहे, ह्याच्यात टाकतो आपण. आता आपण ह्याला हलवून घेणार आहोत. आता ह्याला 5-6 तास असंच ठेवायचं, ह्याला पूर्ण पाणी सुटतं आणि मग बरणीत भरून ठेवायचं. तेल आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे. तर अशा प्रकारचं आपलं लोणचं झालेलं आहे. थोड्या वेळाने मी बरणीत भरून ठेवणार आहे. तुम्ही प्लास्टिकची बरणी ना तर काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा. तर अशा पद्धतीने लोणचं करा, वर्ष वर्ष 2-2 वर्ष खराब होत नाही. हे का खराब होत नाही, आपण ह्याचं पहिलं पाणी काढून फेकून दिलेलं आहे ते मिठामध्ये हळदीमध्ये ठेवल्यानंतर, त्यामुळे हे टिकतं लोणचं 1 ते 1.5 वर्ष. आणि पहा कसं झालं आहे ते सांगा, तुम्ही पण असंच करून पहा आणि लाईक करा, कमेंट करा, Varsha's Kitchen and Vlogsला सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशा प्रकारचं इथे बघा, अशा प्रकारचं लोणचं झालेलं आहे आणि छान असं मस्त केलेलं आहे. आणि हे आपण हळदीत मिठात ठेवल्यामुळं हे जास्त मुरलंय बघा. बघा कशा टाईपचं लोणचं आहे, तुम्ही करून पहा.